महाराष्ट्रामध्ये कोऑपरेटिव्ह.
याच्यावरचं उत्तर आहे आणि असं उत्तर असतं की जे तर्काने बऱ्याचदा दिलं जातं. तुम्ही ऐका आणि त्याच्या संदर्भातला खुलासा करा. माळी हे ओबीसींमध्ये बऱ्यापैकी प्रस्थापित आहेत. दुसऱ्या बाजूला वंजाऱ्यांच्याकडे पण संपत्ती आहे आणि त्यानंतरचा नंबर हा धनगरांचा आहे. हे क्रम बरोबर आहेत का? दुसरा त्याच्या पुढचा मुद्दा, ही जी प्रस्थापित मंडळी आहेत ती इतर ओबीसींना संधी देऊ पाहत नाहीत, हे खरं आहे का?
हे बघा माधव, तुम्हाला माळी धनगर वंजारीकडे जर अंगुली निर्देशन होतंय किंवा तुम्ही त्यांना जर बोलत आहात, एकतर या महाराष्ट्रामध्ये अनेक बजेटरी म्हणजे वर्षाला बजेट होतं, त्या बजेटमध्ये या 54% आपण पकडून चालू, 54 ते 60% ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्काच्या अधिकारासाठी या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 0.4%, 0.5%, 0.6%, 0.3% अशा पद्धतीची बजेटरी तरतूद असते. मग मला या महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना एक विनंती करायची की उनपुरं 1% बजेटरी तरतूद या महाराष्ट्रातल्या सामाजिक न्याय हक्काच्या धोरणांसाठी जर मिळत असेल महाराष्ट्रामध्ये, तर मग त्या माळ्यांनी, मग त्या धनगरांनी, मग त्या वंजाऱ्यांनी त्या 1% बजेटरी तरतुदीपैकी किती खाल्ले असतील? त्यामध्ये पुन्हा आश्रमशाळा आहेत, पुन्हा त्यामध्ये मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आहे, पुन्हा त्यामध्ये मुलींच्या स्कॉलरशिपचे पैसे आहेत. आजही या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह देऊ शकलेली नाही इथली व्यवस्था. मग काय खाल्लं असेल माळ्यांनी, ज्यांच्या ताटातच नाही ओबीसीच्या, ज्या ओबीसींच्या ताटामध्ये बजेटच नाही, ज्या ओबीसींच्या ताटामध्ये शिक्षणाच्या स्पेशली धोरणच नाहीत. आजही महात्मा फुले महामंडळाला पैसे मिळत नाहीत, आजही वसंतराव नाईक महामंडळाला पैसे मिळत नाहीत, आजही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महामंडळाला पैसे मिळत नाहीत, आजही 12 बलुतेदारांसाठी एखादं महामंडळ अस्तित्वात येत नाही. जर बजेटरी तरतूदच होणार नसेल, जर यांच्या पोहऱ्यात म्हणजे यांच्या ताटातच बजेट मिळत नसेल, तर माळ्यांनी धनगरांनी खाल्लं काय असेल? आणि जर माळ्यांकडे धनगरांकडे वंजाऱ्याकडे जर अंगुली निर्देश होत असेल, पंचायत राजमध्ये यांचे काही भागामध्ये पॉकेट्स आहेत धनगर समाजाचे, वंजारी समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, आणि तिथं मग पंचायत राजमध्ये त्यांचे कुठेतरी झडपी मेंबर, त्यांचे कुठेतरी पंचायती मेंबर कुठेतरी निवडून येत आहेत. मला जबाबदारीने या महाराष्ट्रामधल्या या असा प्रश्न विचारू पाहणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे की धनगरांची 2 नंबरला लोकसंख्या या महाराष्ट्रात सांगितली जाते, पण मला निषेध व्यक्त करावा असं वाटतो, खेद व्यक्त करावा असं वाटतो, खंत व्यक्त करावीशी वाटते. 78 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही लोकनियुक्त धनगराचा खासदार या महाराष्ट्रामधून देशाच्या संसदेत पोहोचू शकला नाही. हा पुढारलेला महाराष्ट्र असू शकतो, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असू शकतो की एवढ्या मोठ्या लोकसंख्येनं राहणाऱ्या धनगरांची ही अवस्था असेल तर मग गावगाड्यामधला सुतार, कुंभार, लोहार, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, बेरड, बेडर, रामोशी, फासेपारधी, कडक लक्ष्मीवाला, कोंची कोरवी, तेली, तांबोळी या समाजातला माणूस त्या समाजातल्या एखाद्या मुलाला असं वाटलं की मला या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात आमदार म्हणून जायचंय, मला या देशाच्या संसदेमध्ये खासदार म्हणून जायचंय, तर त्याला स्वप्न पडलं तर त्याला या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये फ्री अँड फेअर पॉलिसी असू शकते. इथले प्रस्थापित पक्ष त्याला तिकीट देऊ शकतात आणि जर दिलंच तर तो निवडून येऊ शकतो. या प्रश्नाची उत्तरं तुम्ही म्हणाल राजकीय प्रतिनिधित्वाविषयी, हो मी राजकीय प्रतिनिधित्वाविषयी बोलतोय. जर एखादं जर या ओबीसी मधलं प्रतिनिधित्व, ओबीसीच्या न्याय हक्कावर बोलणारं प्रतिनिधित्व कायद्याच्या सभागृहात जाणार नसेल तर यांचे प्रश्न सुटतील का?